संतांच्या दृष्टीने जगात माणसांचे दोन वर्ग आहेत. एक वर्ग शुद्ध बुद्धीच्या माणसांचा आणि दुसरा वर्ग दुष्ट बुद्धींच्या माणसाचा. माणसाची सुधारणा करण्यास त्याच्या बुद्धीमध्ये फरक करावा लागतो. बुद्धीमध्ये फरक घडवून आणण्याचे अनेक उपाय आहेत, पण त्यामुळे बुद्धीमध्ये वरवरचा बदल घडतो, ती मुळापासून सुधारत नाही. तिला अगदी आमूलाग्र बदलण्याचा एकच रामबाण उपाय आहे आणि तो म्हणजे संतांचा सहवास होय. बुद्धी शुद्ध झाली की विचार शुद्ध होतात. शुद्ध विचार करणारा माणूस आतून शुद्ध बनतो आणि आतून स्वच्छ असणाऱ्या माणसालाच अखेर उत्तम गती प्राप्त होते. श्री समर्थांच्या काली काय आणि आत्ता काय, पैसा आणि कामवासना यांनी समाजातील चांगल्या चांगल्या माणसांना भ्रष्ट केले असे उघड दिसते. देहबुद्धीच्या भूमिकेवर कामवासनेचा भोग आनंदाची झळक दाखवतो. त्या कारणाने तिच्यापायी माणूस आपले सगळे शहाणपण विसरतो आणि अक्षरशः लाचार होतो. कामवासनेचा अनावरपणा कमी व्हावा आणि तिच्या भोगामधील उच्छृंखलपणा मर्यादेत राहावा यासाठी प्रत्येक समाज धर्माची, नीतीची आणि लौकिकाची बंधने घालतो. पण एवढ्याने भागत नाही. निदान भगवंताचे सुख ज्याला भोगायचे आहे त्याने एवढ्या बंधनावर संतुष्ट राहून चालणार नाही. कामवासनेचे वास्तव्य जितके देहाच्या अवस्थेमध्ये असते तितकेच किंबहुना त्यापेक्षा अधिक ते मनाच्या अवस्थेत असते. वासना भोगण्यास शरीर उद्दीपित झालेले असेल आणि मन तेथे नसेल तर त्या भोगण्यात रस निर्माण होत नाही. शिवाय मनात ती वासना नसेल तर देह तितका उद्दीपित होणार देखील नाही. म्हणून कामवासना जिंकण्यास मनाला भगवंताकडे गुंतवून त्याची आनंद भोगण्याची कल्पनाच बदलणे हा उत्तम उपाय आहे. देहातून सुख घेण्याची वृत्ती बदलली की आनंद भोगण्याची कल्पना बदलते. हे साध्य होण्यास वृत्तीच्या मागे जाऊ नये असे श्री समर्थ सुचवतात. वृत्तीच्या पलीकडे राहून तिच्याकडे पाहणे याला मनातीत होणे असे म्हणतात.